व्हाईट फील्ड म्हणून कंपनी आहे, इथे आपण आलो लोडिंगला. गाडी आपल्याला पूर्ण खोलावी लागणार आहे, त्यामुळे आता एवढ्या उन्हात कुठे गेला सूर्य? हां, इथं सूर्य. एवढ्या उन्हात 35चं तापमान झालेलं आहे, आता गाडी खोलायला पाहिजे आपल्याला. हॅलो हॅलो, पूर्ण गाडी भरून तयार. भाड्याबद्दल सांगतो मला मी भाड्याबद्दल माहिती. आपण हे आपल्याला भाडं लागले 12 टनाला भाडं 54,000 रुपये लागले भाडं आपल्याला. हे नवीन नवीन दाखवू आणि पूर्ण मला भारत फिरवू. आपण तर भारत फिरायचं स्वप्न आहेच आपलं, आणि आपल्यासोबत तुम्हाला पण फिरूया फ्रीमध्ये. जय श्रीराम. मी सुशांत गरंडे आपल्या महाराष्ट्र ड्रायव्हिंग vlogs सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि आज आता नवीन दिवस चालू आणि आपले लोकेशन पण चेंज. आपण 4 दिवस झाले एकाच ठिकाणी होतो राजकोट हायवेला ट्रान्सपोर्टला, आणि लवकर भाडं मिळालं नाही. तर काल संध्याकाळी आपण जे आपले ट्रान्सपोर्ट नंबर मिळाले होते त्या सगळ्यांना फोन करत बसलेलो, आणि त्यातून एका ट्रान्सपोर्टने एक स्काय किंग म्हणून ट्रान्सपोर्ट आहे, त्याने आपल्याला तिथं भाडं दिलेलं आहे. आणि आता आपण आहे वाकणर हायवेवर. राजकोट हायवेपासून 20-30 किलोमीटर पुढे कंपनी आहे, ते आपण वाकणर हायवेला आता आलो आहे. आणि इथलं आपलं लोडिंग आहे हिंगणघाट, नागपूरच्या पुढे हिंगणघाट आहे, तिथला आपल्याला माल भेटलेला आहे. आणि ही आपली गाडी आणि ही अशी कंपनी आहे इथं, व्हाईट फील्ड म्हणून कंपनी आहे, इथे आपण आलो लोडिंगला. तर आजचा आपला 6वा दिवस चालू आहे गाडी खाली करून. इकडे राजकोटचं मार्केट पूर्ण शांत झालेलं आहे, गुजरातचं मार्केट इलेक्शनमुळं. आणि अहमदाबादला तर 8-8 दिवस गाडी थांब. इथे पुढं हा काटा आहे आणि काटा करून मग गाडी इथे लोड होईल. इथं जे हे दिसतंय तिथं आपली गाडी लोड होणार आहे. आणि अगरबत्ती लावून गाडी फ्रेश, सगळी गाडी साफ करून आपण पूजा केलेली आहे.
त्यांना विचारलं पाहिजे काय करायचं ते. हो, इथं असली गाडी तोपर्यंत असं तोपर्यंत गाडी इथं. आणि परत त्याने आली का नाही, लेबर आली का नाही, ते खोलायचं काय करते विचारूया. हो सतीश भाई, चला नाश्ता करून येऊया. ऐका की या नाश्ता करायला. एवढं दोन बारीक समोसे आणि एवढी मोठी प्लेट. नाश्ता केलेला आहे समोसा आणि मागे एवढी मोठी कंपनी आहे. आता एवढं चालत जायचं पुढं आणि गाडी भरायचं नियोजन काय काय करावं लागते, गाडी खोलायला लागते काय बघायला पाहिजे. शक्यतो हाईट मारलेली असं वाटतंय, त्यामुळे गाडी खोलायला पाहिजेच. तरी मग एकदा लेबर आले की मग आपण गाडी खोलायची का नाही हे बघायचं. इथं आपली गाडी लोड होणार आहे. इथं पाठीमागे यांचा डॉक आहे. हा शटर उघडलं की आपली गाडी सोडायची का बांधायची ते काम बघायचं पाहिजे. आणि ही अशी मोठी कंपनी आहे एवढी. गाडी आपल्याला पूर्ण खोलावी लागणार आहे, त्यामुळे आता एवढ्या उन्हात कुठे गेला सूर्य? हां, इथं सूर्य. एवढ्या उन्हात 35चं तापमान झालेलं आहे. आता गाडी खोलायला पाहिजे आपल्याला. अजून काम न करता काय न करता घाम चालू झालेला आहे, तरी मग आता गाडी खोलायची. शेवटी काम आहे म्हणतं करायला पाहिजेच, न करून सांगून चालत नाही. सरताज भाई, गाडी खोलायची आपल्याला, सगळं सोडा सोड्या, गाडी खोलूया आणि गाडी इथं लोड करणार आहेत. हे शटर खोललं, हा दरवाजा आहे, दरवाजा खोलला की गाडी आतून सगळं कंपनी आहे, गाडी आपली लोड होणार आहे. तर आता किती वेळ लागते बघूया गाडी खोलून. ही अशी आपली गाडी आहे बघा, पूर्ण पॅक केलेली एकदम व्यवस्थित. 2 तास आपले गेले होते पॅक करायला आणि आता गाडी आपल्याला सोडायला लागणार आहे, विषयच नाही. गाडी पूर्ण ओपन केली आहे. इथं पायपा, भत्त, ताडपत्री, सगळं सामान ओके. आता जाऊया, पहिला हात देऊया.
वाटतं ड्रायव्हरची लाईफ सोपी आहे, पण एवढ्या उन्हात काम करावं लागते. एकतर पायपा सगळ्या तापल्या होत्या, हात लावायचं सगळं. ही आपली गाडी इथं आपली गाडी लावल्या लोडिंग जाते आणि लंच टाईमच्या आधी म्हणजे दुपारी 1च्या आधी गाडी भरून असं म्हणतात, तरी पण बघा किती वाजते. आणि आपला माल आहे तो हिंगणघाटचा आहे, नागपूर, वाकानेर ते नागपूर. अशी आडवी लाईन ती 12ची आहे आणि ही अशी रुंदी 6ची आहे. 6ची अशी लाईन आणि अशी लाईन आडवी. 22 फूट गाडी आहे आपली. 12 तपी वरची तपी एक आडवी बसत्या, तीनची बसली तरी आडवी बसते एक तपी. हे अशा प्रकारचा धागा असते. आणि गाडी लोडिंग चालू 11 वाजता. लोडिंग आता किती वाजता होते बघूया. गाडी आल्या लोड होत. आता फक्त या मागच्या 4 टप्प्या फक्त राहिलेल्या आहेत. 4 टप्पे झाले की पूर्ण गाडी लोड होत्या. आता ह्याच्यावर किती माल बसतो काय बघायला पाहिजे. आणि हे सगळं सामान आपल्या इथे ठेवलेलं आहे आपण हे. आणि हे असे बॉक्स आहेत आणि हा असा माल आहे. हा धागा आहे, धागा पॅक करून या बॉक्सात भरलेला आहे आणि मग डायरेक्ट बॉक्स आपल्या गाडीमध्ये. असा विषय आहे. हे मिशन असते बॉक्स उचलायची. याला इथून असं वर हे केलं की वर वर जाते. गरमी लय झालेले आहे. आपल्या सरताजभाई झोपलेले आहे तिथं, निवांतपैकी झोपलेलं सरताजभाई. कशा आहेत थप्पी? आता गाडी भरायची एवढी आणि गाडी परत बांधायची. एक काम नसतं आपल्याला ड्रायव्हरला. एवढ्या हाईट आता आपल्या गाडीची आणि एवढ्या हाईट RTO pass करतोय. 12 फूट हाईट आपली गाडी पास करते आणि जी 12 फूट हाईट आहे ह्याच्यावर जर हाईट आली तर मग ते चालत नाही. आणि हे टोटल बॉक्स आहेत ते खालच्या खाली बसले 200 बॉक्स. आणि आता वर शिल्लक राहिलेले आपले 55 बॉक्स शिल्लक राहिले आहेत, ते आता 55 बॉक्स वर बसतील.
200, 198 आणि एक मिनिट थांबा, 198 खालचे 210, 210 हो, 200 कुठं, 210. एक मिनिट, 1 2 3 4 5 9 36, 246 आणि 9 2 18 आणि 1 19, 246 आणि 19, 255 आणि 10, 265, बरोबर 265 बॉक्स. वर हाईट गेल्या दोन बॉक्सांची, ही एक हाईट आणि वरची हाईट. हां हॅलो हॅलो, पूर्ण गाडी भरून तयार, 265 बॉक्स आणि वर हाईट आलेलं आहे. आता आपलं काम चालू, गाडीला ताडपत्री मारायची. गाडी भरून तयार. 2 तास आपण गाडी बांधलो आणि गाडी पूर्ण आपण अशी बांधलेली आहे. हाईट मला आहे, RTOच्या हाईटपेक्षा जास्त हाईट. हां कमरेल होय. आणि गाडीच्या हाईटपेक्षा जास्त हा माल आहे. आता पुढे बघाय काय काय कसं पोलीस कसं करतात काय. आणि गाडी पण ओव्हरलोड आहे, 300-400 किलो गाडी ओव्हरलोड आहे. गाडी आपण अशी पॅक केल्या एवढ्या उन्हात. कुठे गेला सॉरी आपला, एवढ्या उन्हात आपण गाडी पॅक केलेली आहे. गाडी पॅक करताना काय आलेलं हे फक्त आपल्याला माहिती आहे. सगळं हात आता आपण धुतलेला आहे, त्या सगळं अवतार आपला घाण होता. आणि आता जायचं आंघोळ करायला. मागं आपल्या कपड्याची बॅग आहे, इथे पुढं आंघोळीची सोय आहे, आंघोळ करायची मस्तपैकी. आणि बिल आता बघाय किती वाजता येते. अजून काय आपल्याला बिल मिळालं नाही. आणि गाडी भरून आता कमीत कमी 2 तास झाले.
आणि एवढी हाईट आहे अशी गाडीची. ड्रायव्हर जे लोक आहेत त्यांनी कमेंट करा, हाईट जास्त आहे का बरोबर आहे. आणि गाडी पण कशी बांधल्या ते पण कमेंट करा. गडबडीत गाडी बांधल्या, कारण इथे आपण गाडी बांधली होती आणि ते पूर्ण ऊन लागाल तर खूप ऊन होतं. पूर्ण हाल हाल करून गाडी बांधताना आपण दोनदा थांबलेला 10-10 मिनटं, एवढा ताप होत होता. आणि पूर्ण अशी गाडी आपण बांधलेली आहे MH 10 CQ 4053. आणि आता आपण आहे वाकानेरमध्ये, वाकानेरच्या अलीकडं. आणि वाकानेरपासून आता हिंगणघाटचा प्रवास आपला चालू होणार आहे लवकरच. इथं एक बेल्ट मारला आहे आणि पाठीमागे बेल्ट मारला आहे बॉक्सांना. तर आपण मगाशी आंघोळ करून फ्रेश झालेला आहे आणि एक तासभर झालं, तास दीड तास आपली गाडी भरून गाडी बांधून आणि बिल अजून आलं नाही. पंखा जर पहिला बंद करूया, कारण आवाज कमी होते पंख्याने या. पण एवढा उकाडा आहे की पंखा लावल्याशिवाय गाडीत बसू वाटत नाही. तर आता ही आपल्याला भाड्याबद्दल सांगतो मला मी भाड्याबद्दल माहिती. आपण आलतो अमरेलीमध्ये गाडी खाली केली होती आणि अमरेलीपासून 6 दिवस थांबून मग आपल्याला भाडं मिळालं होतं. तर आता आपल्याला भाडं मिळाले हिंगणघाटचं. नागपूरच्या अलीकडे एक 50-60 किलोमीटर हिंगणघाट आहे. आणि आता आपण गाडी भरली राजकोटच्या पुढे वाकानेरला. वाकानेरपासून हिंगणघाट एक मॅपला चेक केले 1200 ते 1250 किलोमीटर आपलं रनिंग दाखवत आहे. आणि जायचं आपण आहे औरंगाबादवरनं सरळ कारंजा, कारंजावरनं नागपूर, वर्धा, वर्ध्यावरनं नागपूर. नागपूर जायला लागत नाही, वर्ध्यावरनं ह्याला जाते. तर हे आपल्याला भाडं लागले 12 टनाला भाडं 54,000 रुपये लागले भाडं आपल्याला हे. आणि काय विषय झाला आहे, पार्टीचा माल जास्त आहे. पार्टीचा माल होता 12 टन 700 आणि आपली गाडी पास करते 12 टन. आणि आम्ही पहिला सांगितलं होतं की 700 किलो माल भरत नाही, बरोबर आम्ही 12 टन माल द्या म्हणून. पण ट्रान्सपोर्टने आपल्याला म्हणजे भाडं वाढवून देतो म्हणून सांगितलं असं, त्यामुळे जो तो 700 किलो माल आहे तो आपण भरला आहे गाडीत. आणि आता असा विषय झाला आहे की गाडी ओव्हरलोड यायला लागल्या. आम्हाला पहिलेच माहीत होतं की गाडी ओव्हरलोड येत्या, पण ट्रान्सपोर्टवाला म्हणला आहे की जरी पुढं अडचण जर आली बॉर्डरला म्हणा, पुढं जर RTO जर कुठं पकडलं तर माझं मी सगळं सेटिंग करतो म्हणला, माझं मी बघतो म्हणला आहे. त्याच्या शब्दावर आपण ही गाडी भरलेली आहे आता. आणि गाडी ओव्हरलोड तर आलेली आहेच आणि गाडीची हाईट पण वाढल्या. हे दोन्ही पण टेन्शन आहे आपल्याला आता. तर आता बघायचं पुढं काय काय कसं होतं आहे. जर आपलं नशीब चांगलं असलं तर आपण पास पण होऊ आणि हिंगणघाटला पोचू पण, नका त्रास होता. पण जर कुठं आपलं अडवलं तर मग 100% आपल्याला दंड बसणार आहे असं वाटतंय. तरी पण नशिबानं आपण एक इंट्राय देऊन गाडी पास करायला बघायचीच.
ते सोडायचं नाही, कारण इंटरेस्ट दोन एक 100-500 देऊन गाडी सोडायला बघायची आपण, लय पावते करत बसायचं नाही आपण, असं आहे. आणि भाडं 54,000 ते आणि वाढवून देतो म्हटलं ते एक 2-3 हजार रुपये वाढवून देतील, असं आपल्याला भाडं एवढं लागलेलं आहे. 1200 किलोमीटरला एवढं भाडं लागले. आणि आता इथं सध्या निवडणूकमुळे सगळं मार्केट शांत आहे. आपल्या मित्राची गाडी आणि एक बेंज आहे आणि एक आयशर ते 18 ती पण गाडी, त्या दोन्ही गाड्या आता अमरेलीमध्ये खाली व्हायल्यात. आपण जिथे गाडी खाली केली आंब्याची, त्या पण गाडी तिथे खाली व्हायल्यात. आणि त्याने आता आंबा खाली करून मोरबीमधून विट्याचा माल भरायला चालू आहे, म्हणजे भरणार आहेत त्यांनी. तर त्यांचा पण 12 टन माल आहे आणि त्यांना भाडं फक्त लागले 42,000 रुपये भाडं लागले विट्यासाठी, जे भाडं खूप कमी आहे. कारण अहमदाबादपासून अहमदाबादचं भाडं आपल्याला लागते एक 45 पण आपल्याला अहमदाबादचं भाडं लागते आणि अहमदाबादपासून आपण 200 किलोमीटर पुढं आहे, असं आहे. भाडं पूर्ण डाऊन झालेलं आहे या निवडणुकीमुळं. आणि गाड्या तर एवढं थांबून आहेत, अहमदाबादमध्ये 8-8 दिवस गाड्या थांबलेल्या आहेत, तरी त्यांना माल मेन झाला आहे. त्यामुळे आपल्याला पण तसा विषय व्हायला नको, आपल्याला अजून एक 2-3 दिवस थांबायला लागला असतं. त्यामुळे आपण हिंगणघाटचा माल निघाला, हिंगणघाटला भरून जायचं आणि हिंगणघाट खाली करायची गाडी आणि नागपूरला एमटी जाऊन आपल्या नागपूरच्या ट्रान्सपोर्ट वळखी आहे, तिथून डायरेक्ट गाडी आपली सांगली कोल्हापूर इचलकरंजी गाडी भरत्या. आणि इथून आता रिपोर्ट करून तिथून जायचं आणि तिथून रिपोर्ट करून आणि परत मग सांगली इचलकरंजी कोल्हापूर. तर आता ट्रिप आपली थोड्याच वेळात चालू होईल. बिल मिळालं, ॲडव्हान्स आलं की आपली ही ट्रिप चालू होणार आहे. आपण आता नाशिक मार्गे जाणार आहे. नाशिकच्या बाहेरून बाहेरून जाते औरंगाबाद मार्गे. आणि हा रूट नवीन आहे, आपल्याला पण नवीन आहे आणि आपण कधी अजून चॅनल पण दाखवलं नाही, त्यामुळे नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ पण शेअर करा. आणि जे कोण नवीन व्हिडिओ बघणार आहेत, बघतात त्यांनी पण सबस्क्राईब करा. जे आपले पाठीमागचे व्हिडिओ पण आहेत ते पण नक्की बघत जावा. ते पण व्हिडिओ आता हळूहळू आता हे झालेले आहेत. आणि पाठीमागचे अहमदाबादचे व्हिडिओ आहेत, 2-3 अहमदाबादचे व्हिडिओ आहेत आणि त्याच्या आधीच पण आपले व्हिडिओ आहेत, त्याचे जमशेदपूरचे माझे व्हिडिओ आहेत. कारण आपण आहे ट्रकवर आणि ही गाडी ऑल इंडिया फिरत्या, त्यामुळे ऑल इंडिया तुम्हाला बघायला मिळते कुठलं पण. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आपण नवीन नवीन दाखवू आणि पूर्ण तुम्हाला भारत फिरवू. आपण तर भारत फिरायचं स्वप्न आहेच आपलं, आणि आपल्यासोबत तुम्हाला पण फिरूया फ्रीमध्ये. तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल लाईक करा आणि जे आपले ड्रायव्हर आहे भाऊ आहेत त्यांना पण शेअर करत जावा सगळ्यांना. आणि जर काय तुम्हाला आणि परत सजेशन असतील ते आपण कमेंट करत जावा. आपण नवीन नवीन करण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जे वाटते ते कमेंट करा. जर आपल्याला आवडलं तरी आपण ते नवीन चालू करूया मग.
आत्ता वाजले 6 आणि बिल आपल्याला आता मिळालं इथे. आणि बिल मिळाले ते पण गुजरात टू गुजरात मिळाले. गुजरात ते आपल्याला जायचं महाराष्ट्राला, नागपूरला. ते बिल मिळेपर्यंत आपण तोपर्यंत गाडी बाहेर काढूया आणि परत बिल आलं तर मग परत निघायचे. तोपर्यंत गाडी पहिला आट करूया, कारण लय वेळ झाला इथे, 3 तास आपण थांबलो आहे. आता पहिला कंपनीमधून गाडी बाहेर काढूया इथून. भारतचा पंप, तेल टाकायला चालू. आता आपण गाडी भरून निघलोय, मगाशी तासभर झालं. आणि आपण आहे आता अहमदाबाद, राजकोट ते अहमदाबाद हायवेला. आणि इथं आपण तेल टाकायला चालू आहे गाडी. अहमदाबाद, गांधीनगर आणि वडोदरा सरळ सरळ राजकोट टू अहमदाबाद हायवे. आत्ता वाजले 8 वाजून 20 मिनटं. तेल टाकले आपण आणि आता चाललंय 12,096, 12,096, 91 किलोमीटर.
हे करा, झिरो करा.
झिरो करला आता आणि परत थांबायला पाहिजे त्याला. आयशरचं लय भाऊ या लगेच झिरो होत नाही गाडी. टाटा कसं म्हणता का, लगेच दाबून धरलं की नाही लगेच झिरो होते टाटा. तर आता इथून अहमदाबाद राहिला असेल आपल्याला एक 200 किलोमीटर राहिलं असेल, पण आपण अहमदाबादला काय जात नाही.
कमी आहे.
अहमदाबादच्या बाहेर बाहेर बगोदरामधून टर्न आहे आपल्याला. बगोदरामधून वसाड आणि वसाडपासून आणि परत आपला ते दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे असा आपला रूट आहे सगळा. आता आपण जाणार आहे नाशिक मार्गे
अजून फिक्स नाही, अजून फिक्स नाही नाशिक.
नागपूरला. राजकोट टू हिंगणघाट ट्रिप चालू. Height load, overload load load.
ए, सांगू नका का बसा.
<laughs> काय सांगाल का तुम्हाला? व्हिडिओ 2-3 दिवसानंतर येते.
हां,
व्हिडिओ जोपर्यंत येते तोपर्यंत आपण गाडी खाली केलेली असते गाडी, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि टापोटाप आहे आणि लेफ्ट साईडने गाडी घ्यायची आपण. गुजरातला राईटला परमिशन नाही ट्रकवाल्याला.
दोन पट्ट्यात चालायचे.
ह्या 2 पट्ट्यात फक्त गाडी चालवायची, त्यामुळे आपण लेफ्टला ठेवली आहे गाडी. आणि आता इथे पुढे चोटीला, चोटीलामध्ये जरा डेकोरेशन सामान मिळतंय तिथं, दुकान तिथं भरपूर आहेत. ते सामान जर आपल्याला बरं वाटलं तर सामान जरा घ्यायचं काय तर गाडीला, आणि मग बघूया पुढं. गुजराती जेवण कसं दिले सगळं, कांदा, काकडी, बीट आहे, लिंबू आहे, कोबीची भाजी आहे आणि आमरस, शेव टमाटर आणि वांग, पापड आणि चपाती. फुलं जेवण करायचं मस्तपैकी. आता आमरस पण दिलेला आहे. जेवण करून आणि परत पुढचा प्रवास चालू.
गाडी आपली हाईट आहे, त्यामुळं आपण निवांत निवांत चाललोय. आणि आता गाणी लावल्यात, गाणी लावून मस्तपैकी आता जायचं.
तेरा रास्ता किसी ने न रोका, मिल गया कैसे तुझको ये मौका.
गुजरातचा टोल नाका कसा आहे? टोल नाका गुजरातचा. वर पण काच लावल्या आणि खाली सगळं असं हे आहे. आपण जाऊया ह्या लाईनीमध्ये बाहेरच्या बाहेर. आपल्या महाराष्ट्राच्या टोल नाक्यापेक्षा इथे टोल नाका खूप बरं आहेत. आणि आता दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे राहिले आपल्याला फक्त 40 किलोमीटर राहिलेलं आहे. वासर टोल नाका में आपका स्वागत है. Welcome to Vasad toll plaza. आता आपण वासरच्या टोल नाक्यावर आहे. इथं पुढे 4 किलोमीटरला आता दिल्ली मुंबई एक्सप्रेस. इथे काय टोल नाक्यावर वेळ लागतोय. आपल्या पुढे अजून 2-3 गाड्या आहेत. किलोमीटर झाले 12,316 मायनस 50, 276 किलोमीटर आपण गाडी आणलेली आहे इथेपर्यंत. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आणि टाईम वाजले 1:30, 1 वाजून 30 मिनटं. आणि आपण गाडी भरली होती राजकोटला, वाकानेरला, वाकानेर हायवेला. तिथून कंटिन्यू ड्रायव्हिंग करून आता आपण इथं पोचलेलो आहे. आणि तिथून आपण काहीतरी 6-7 वाजता निघलो होतो. परत 9 वाजता जेवण केलं. 9 वाजता जेवण करून थोडंफार तिथं थांबलो आपण. आणि थांबून आणि परत कंटिन्यू ड्रायव्हिंग करून आता आपण इथे 300 किलोमीटर आपलं पूर्ण झालेलं आहे. आणि संध्याकाळ असल्यामुळे गाडी आपली काय ट्रॅफिक जास्त लागलं नाही. गाडी आपली 60-65 60-65 या हिशोबाने आलेली आहे. त्यामुळे टायमिंग पण कवर झालं आहे व्यवस्थित. तर आता इथून दिल्ली मुंबई एक्सप्रेस चालू, 87 किलोमीटर सरळ सरळ ते डायरेक्ट भरूचला. आणि भरूचच्या पुढं मग नवसारी, आणि नवसारीच्या पुढं मग नाशिक हायवे पकडायचा. लेफ्टला असतो नाशिक हायवे. आणि नाशिक हायवे पकडला की मग नाशिक, आणि नाशिकच्या पुढं मग सिन्नर, आणि सिन्नरला मग वाटलं सर आपण समृद्धी महामार्ग चढायचा, समृद्धी एक्सप्रेसवेला. आणि ही आपली पाठीमागे गाडी, पूर्ण हाईट गाडी आहे आपली.
<laughs> लय हळूहळू चालायला लागते गाडी. खड्डा जरी आला तरी गाडी अशी नागिन होत्या गाडी लगेच, त्यामुळे गाडी हळू चालू लागते. तर आता एक 5-10 मिनटं आपण इथं थांबायचं, तर पाय मोकळं करायचं, कारण जो आपल्यासोबत ड्रायव्हर आहे त्याची पण झोप व्हायला पाहिजे चांगली. आणि आपण एकदा झोपलं की मग निवांतच उठायचं परत मग. तर आता व्हिलॉग इथेच एंड करूया. सकाळी आपण गाडी भरली, सकाळी गाडी भरली, गाडी भरून आपण गाडी बांधून तिथून निघालो आपण. निघून आता आपण इथेपर्यंत पोचलेलो आहे. आणि नाईट व्हिलॉग आता आपण काय करत नाही, लवकर चालू करायचा नाईट व्हिलॉग पण. एकदा कॅमेरा आला की मग नाईट व्हिलॉग पण चालू करायचा. कॅमेऱ्याची जरा जुळणार चालूच आहे आता, तरी पण आता बघायचं कसं काय काय होतंय. आणि आता व्हिलॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडत असतील तर Like Share करत जावा आणि नक्की कमेंट करा कसा वाटतो व्हिडिओ. जर काही चुकत असेल तर तरी पण कमेंट करा, बरोबर असेल तर नक्की कमेंट करा. आणि मेन महत्त्वाचं सबस्क्राईब करा. काल 315 होते आणि आज झाले 327. जे आपले नवीन 12 सबस्क्रायबर आहेत त्यांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आता व्लॉग इथेच एंड करूया. धन्यवाद. उद्या नवीन व्लॉग, नवीन दिवस आणि नवीन अनुभव चालू. धन्यवाद.